कोकणात गेले काही दिवस कोसळत असलेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे अनेक ठिकाणी दरडी कोसळल्या तर काही ठिकाणी डोंगराला मोठ्या प्रमाणात भेगा पडलेल्या दिसून आल्यात. खेड तालुक्यातील मिळवणे दंडवाडी येथे देखील डोंगराला मोठ्या प्रमाणात भेगा पडल्याचं समोर आलंय. त्या पाठोपाठ आता दापोलीतील किरंबा गावच्या डोंगराला देखील भेगा पडल्याचं समोर आलंय. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली किरंबा गावातील डोंगराला सुमारे चार ते पाच फूट खोल भेगा पडल्याने हा डोंगर धोकादायक बनलाय. त्यामुळे या डोंगराच्या पायथ्याशी असणाऱ्या लोकवस्तीला धोका निर्माण झालाय. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील किरांबा गावाच्या डोंगराला भेगा पडल्याने गावकरी भयभीत झाले आहेत. या डोंगरापासून लोकवस्तीला धोका निर्माण झाल्याने येथील ग्रामस्थांना रात्र जागून काढण्याची वेळ आली आहे. या डोंगराला भेगा पडल्याने भेगा वाढत असल्याने रस्त्याला देखील भेगा पडून रस्ता वाहतुकीसाठी आता धोकादायक बनलाय. त्यामुळे रस्त्यावरील वाहतूक देखील पूर्णपणे थांबवण्यात आली आहे. येथील लोकांना एक किलोमीटर पर्यंतचं अंतर हे पायपीट करून हे अंतर कापावं लागतंय. तसेच या भागातील काही लोकांना स्थलांतरित होण्याचा आदेश देखील देण्यात आलाय.